hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे pratishirdi ला. माझ्या भावाला घेऊन चालले pratishirdi ला. इकडे बघा, मोबाईल घेतला हातामध्ये की अद्विकला माहीत नाही कशाची एलर्जी आहे, लगेच त्याची रडारड सुरू होते. सगळं व्यवस्थित आहे, सगळी तयारी वगैरे झाली आहे. बघा, दाखव तुझी तयारी. आमच्या सगळ्यांच्या तयाऱ्या झाल्या आहेत, म्हणजे अद्विकची पण तयारी झाली आहे, माझी पण तयारी झाली आहे जाण्याची. आणि इकडे बघा माझा भाऊ तयारी करत आहे, हे बघा. तर डीमार्टमधून जे शर्ट आणलं होतं ना तेच आता त्यांनी घातलं. तर चला आता निघतो आम्ही, कारण तिथून pratishirdi लांब आहे. मागच्या वर्षीसुद्धा माझा भाऊ हा आला होता ना, तेव्हा आम्ही गेलो होतो, पण व्हिडिओ बनवला नव्हता. म्हटलं आता या वेळेने चाललो तर तुमच्यासोबत शेअर करावं तिथलं कसं आहे काय आहे. आणि पावसाचंही काही खरं नाही, कारण तर कधीही पाऊस येऊ शकतो. आता तरी वातावरण बाहेरचं मोकळं आहे, काहीच नाही, पाऊस नाही. आता येऊन गेला पाऊस याच्या आधी, पण आता ना पाऊस नाही, तर आता आम्ही निघत आहोत घरून pratishirdiला जाण्यासाठी. तर आता आलो आम्ही देहू गावामध्ये, घरापासून निघालो आता, तर देहू गावामध्ये येऊन पोचलो. तर देहू गावामध्ये आलो. आता देहू गावावरून परत आम्हाला पुढे जायचं आहे pratishirdiला, shirgaonला. तर चला मग, आता तर रोडनी व्हिडिओ बनवणं होणार नाही, सरळ आता pratishirdiला पोहोचल्यानंतरच बोलते तुमच्यासोबत, कारण तर सुहास जवळ आहे अद्विक, आणि तो वेळ कधी पण झोपतो कधी पण उठतो, त्याच्यामुळे त्याला सांभाळावं लागतं, व्हिडिओ बनवता येणार नाही. आणि ते आहे शिवांश पुढे पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, ती आहे संत तुकाराम महाराजांच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता, तिथे आहे कमान. तर एकदम कमानीच्या थोडंसं बाजूला आम्ही येऊन बोलत आहोत. चला मग आता जातो shirgaonला आणि तिकडे गेल्यानंतर बोलतो. सुहास छत्री घेऊन उभा आहे. आम्ही पोहोचलो pratishirdiला. मंदिराच्या इथे दुकानं आहे तिथे उभा आहो, कारण तर पाऊस खूप लागला त्याच्यामुळे थांबलो. गाडी पार्क केली आणि इथे आता उभा आहो. पाऊस कमी झाला की मंदिराकडे जातो, त्या बोलते तुमच्याशी. <laughs> मंदिराच्या आवारात आलो आणि पाऊस लागला आहे बघा. आता कमी झाला, मग असे आलो तेव्हा खूप जास्त लागला. पुढे बघा बिल्डिंग आणि इकडे आहे मंदिर, इकडे जायचं आहे. चला आलोच आता मंदिराच्या जवळच आहोत. हे बघा साईबाबा देव संस्थान. चप्पल काढायचं स्टँड इकडे आहे. कमानीच्या आतमध्ये आलो आम्ही आता. हे बघा, तर कमानीच्या आतमध्ये आलो आता ना, तुम्हाला आतमधला परिसर दाखवते, मग मंदिरामध्ये दर्शन करायला जातो. बघा हे आहे आतमधलं गेट, आतमधून असं दिसते. आणि हे आहे pratishirdiच्या साईबाबा मंदिरातला परिसर आतमधला. हे आहे मंदिर पुढचं, तिथे जायचं आहे. चल सुहास, चल आधी दर्शन, हो मग खायला देतो, आधी दर्शन घेऊ साईबाबाचं, त्यानंतर हळू चला. हां, हे आहे प्रवेशद्वार, इथून जायचं आतमध्ये दर्शनासाठी. छत्री ठेव ना तिथं, ठेवून दे, सगळ्यांच्या छत्र्या तिथंच आहे ना.
तर इथून ना दर्शनासाठी आतमध्ये जायचं आहे. तर सुहास आणि शिवांश गेले आतमध्ये, मी जाते आणि त्यानंतर बोलते. आतमध्ये व्हिडिओ शूट अलाउड नाही आहे. तर आता आमचं दर्शन करून झालं आहे, कारण तर दोन दरवाजे, एक दर्शनासाठी जाण्याचा आणि एक दर्शनावरून येण्याचा. तर दर्शनावरून येण्याचा रस्ता जो आहे तो मागे आहे आणि दर्शनाला जाण्याचा रस्ता इकडे पुढे आहे. हे बघा हा रस्ता. तर इथे आम्ही छत्री ठेवली होती, छत्री घेतो आणि मग बोलते तुमच्याशी. आमचं सगळ्यांचं दर्शन करून झालं आणि आता ना मस्त आम्ही इथे mahaprasad मिळतो, पण mahaprasad इथे फ्रीमध्ये नाही, इथे त्याचं टोकन घ्यावं लागतं. 50 रुपये की किती आहे रे?
किती घेते मागं 50 होता.
हो, मागे आम्ही आलो होतो तेव्हा 50 घेतले होते, आता माहीत नाही. आता टोकन घ्यायला आम्ही तिकडे जातो महाप्रसादासाठी. आणि आतमध्ये ना दर्शनासाठी गेलो, इतकं मस्त वाटते, इतकं भारी वाटते. आणि सुहास न आल्या आल्याच म्हणाला पहिले pratishirdi ला जाऊ, पण शक्य नाही झालं म्हणून आज आम्ही इकडे आलो. तर सुहासला पण इथे आल्यानंतर खूप भारी वाटलं आणि दुसरी वेळ आहे त्याची इथे आल्यानंतर pratishirdi ला दर्शन घेण्यासाठी येण्याची. तर आतमध्ये इतकं लख्खा आहे, काचेचं आहे सगळं आणि सोनेरी सोनेरी इतकं मस्त वाटते आतमध्ये दर्शनाला गेल्यानंतर. पण आतमध्ये व्हिडिओ वगैरे बनवणं अलाउड नाही, त्याच्यामुळे आतमध्ये व्हिडिओ वगैरे बनवला नाही. चला मग आता दर्शन वगैरे घेऊन झालं, बाकीचा परिसर नंतर दाखवते. आता महाप्रसादाकडे जाते कारण तर वेळ संपत आली आहे. तर इथे आहे महाप्रसादाचं काउंटर, इथून या काउंटरवरून घ्यावे लागतात, हां कुपन घ्यायला लागतं. तर इथे सुहास गेले टोकन घ्यायला महाप्रसादाचं. भेटले? दाखव किती घेतले? प्रत्येकी 50 का? ठीक आहे, हे आहे असं असतं टोकन. चला टोकन वगैरे घेतलं आहे महाप्रसादाचं, आता निघालो mahaprasad जिकडे मिळते ना तिकडे. चला तुम्हाला दाखवते बघा. तर हे बघा इकडनं एकदम मंदिराच्या समोरूनच आहे महाप्रसादाकडे जाण्याचा रस्ता आणि इथे ना एवढं मस्त बनवलेलं आहे. तर हे आहे बिल्डिंग, म्हणजे हे आहे ठिकाण, इथे मिळतो mahaprasad. आणि बघा किती भारी आहे, <laughs> तुम्हाला दाखवते बघा. हे बघा अशी आहे बिल्डिंग, इथे मिळतो mahaprasad. आणि बघा गर्दी किती आहे, गर्दी खूप आहे. हे बघा गर्दी, एवढा पावसाळा असून सुद्धा गर्दी आहे. शिवांश गेला पुढे, बापरे गर्दी. तर आता आम्ही आलो इथे mahaprasad जिथे मिळते तिथे. इतकी गर्दी आहे बघा, तुम्हाला दाखवते. आणि एवढा मोठा हॉल आहे.
सुहास गेला आहे त्याच्यासाठी प्रसाद आणायला. तो आला की नंतर मग मी जाणार, कारण ते इथे ना खूप गर्दी होत आहे, तर टेबल वगैरे मिळणार नाही म्हणून इथे येऊन बसले मी. तर सुहास तो त्याचा प्रसाद घेऊन येईल आणि मग तो आला की नंतर मी जाईल. काय मिळते महाप्रसादामध्ये ते तुमच्यासोबत शेअर करते मी. भरपूर लोक आहे mahaprasad जेवण करत आहे. चांगला आहे mahaprasad सुद्धा टेस्टी असतो, खूप मस्त असतो. चला mahaprasad आणल्यानंतर काय काय आहे महाप्रसादामध्ये ते तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे बघा सुहास आहे mahaprasad खात बसलाय आणि इकडे आहे महाप्रसादाची थाली, वरण भात आहे, चपाती आहे आणि इकडे बघा एक रसा भाजी आहे आणि मुंगाच्या डाळीचा हलवा आहे. चला घे कर सुरुवात शिवाय जेवणाला. महाप्रसादाचं जेवण वगैरे करून झालं. किती मस्त होतं सुहास जेवण, हां इतकं मस्त होतं. मस्त मुंगाच्या डाळीचा हलवा होता आणि चपात्या होत्या, भात होता, फोडणीचं वरण होतं आणि सोबत वाटाण्याची भाजी होती, बटाटा घातलेली. तर खूप मस्त टेस्टी जेवण होतं. तर तुम्ही कधी आले नसाल ना pratishirdi ला तर नक्की या एकदा. प्रसाद खाल्ला आणि तिकडून मग निघालो मागच्या बाजूने, मागच्या दारातून. तर आम्ही मागच्या बाजूला आहोत, आता पुढच्या बाजूला जातो आणि थोडासा परिसर तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे आहे मागची बाजू आणि हे आहे महाप्रसादालय आणि तिकडे आहे मंदिर. हे बघा इथं लोक आता फोटो वगैरे काढत आहे मस्त. आणि हो हो काढतो, धावायचं नाही आदू इकडे. इथे छोटंसं गार्डन पण हे बंद आहे, इथे कोणाला आतमध्ये जाऊ देत नाही. हे बघा असं छोटंसंच आहे. हे बघा छान आहे. पूर्ण बिल्डिंग बघा कशी मस्त दिसते, बघा किती मस्त दिसते. चला पाय टाकला. चला आमच्या पाठीमागचा परिसर. आता आलो प्रवेशद्वाराजवळ. प्रवेशद्वार. चला मग आता निघत आहोत गेटच्या बाहेर. लोकांची ये जा चालू आहे अजूनही. बाकी मग इथे ना आल्यानंतर मिठाई वगैरे जे काही आपल्याला घ्यायचं ते घेऊ शकतो इथं आल्यानंतर. सुहास सुहास आहे मागे. हे आहे बाहेर येण्याचं गेट, म्हणजे मंदिरातून दर्शन करून आलो की या दरवाजातून बाहेर यायचं. <clears throat> खूप. आणि इथे परत साईबाबाच्या मंदिराच्या आवारामध्ये म्हणजे इथे अजून एक मंदिर आहे. हे बघा माझ्या बाजूला बंद आहे, लॉक लावलेला आहे.
अद्विक बघा कसा खेळायला लागला इकडे. थोडंसं मुलांसाठी खेळायसाठी पण आहे. आणि इथे थोडे खेळणे आहे बाजूलाच, म्हणजे मंदिराच्या बाजूला गेलं ना इकडे मुलांसाठी खेळणे आहे, म्हणजे टॉय ट्रेन आहे आणि तिकडे झुले वगैरे आहे बसून मुलांना खेळवायचं असेल तर. पण आता आम्ही इकडे खेळवत बसत नाही, कारण तर घरी जावं लागणार पटकन, पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे. हे बघ मामे भाचे शिवांश. चला तर आता आम्ही निघत आहोत. तर आता मंदिराच्या बाहेर निघालो. ते बघा कमान तुम्हाला मागे दिसत आहे आणि आजूबाजूला काही नाही, दुकानं आहे, फळांची दुकानं आहे, मिठाईची दुकानं आहे आणि जे काही आपल्याला मुलांसाठी खेळणे वगैरे घ्यायचे असेल त्याची दुकानं. चला मग आता आम्ही निघालो मंदिराच्या बाहेर घराकडे जाण्यासाठी. गाडीकडे जातो, गाडी घेतो आणि निघतो घराकडे. तर आता जिथे गाडी पार्क केली आहे ना तिथे जाते. शिवांश सोबत अद्विकला दिलं मामाजवळ. चला इथे आहे गाड्यांचं पार्किंग, भरपूर आहे गाड्यांचं पार्किंग. गाड्यांच्या पार्किंगसाठी काही टेन्शनच नाही आहे इथे. इथे 4 व्हीलरची पार्किंग आहे आणि इकडे 2 व्हीलरची आहे. बघा इकडे सगळीकडे 2 व्हीलर. तर ही आहे माझी गाडी मेस्ट्रो. हे लावली चावी. तर आता निघालो प्रतिशिर्डीवरून घराकडे जाण्यासाठी. तर सरळ आता घरी जातो आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemical.